जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आम्ही शापूरकर या हक्काच्या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो आज आपण पगोल्याना आलेलो आहे. या बघा लोकेशन किती चांगले आहे मित्रांनो. पहिली पगोली टाकून घेऊया मित्रांनो. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो चला टाकून घेऊया. तर मित्रांनो इकडे बांधायला खांड गेलेले बघू शकता तुम्ही. या पगोली टाकूया आपण. मित्रांनो इथे 100% चिंबोरा लागेल, 100% बोललो की लागेल. तर चला मित्रांनो दुसरी पगोली टाकून घेऊया. पहिली पगोली टाकून झालेली आहे. चला या मित्रांनो, बघा लोकेशन बघा आजची मित्रांनो. जंगलात यायला लागले पगोल्याना मित्रांनो. मित्रांनो जाम मेहनत लागते मित्रांनो व्हिडिओ बनवायला. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो हे बघा राज म्हात्रे दुसरी पगोली टाकत आपली. चला
मित्रांनो, आपण आज असं लावलेले आहेत म्हणजे स्किन कोंबडीची. बघूया किती चिंबोड लागतात. तर इथं या खुशीत टाकते, पाणी आता आलाय. बघूया चिंबोड लागते इथे 100% मित्रांनो कुर्ली लागेल. बघूया 100% लागते काय.
हे बघा मित्रांनो जागा बघा कसली जागा खतरनाक.
बघा जागा केलेली आहे,
राज बोललेला इकडे 100% चिमोड लागेल मित्रांनो.
कुर्ली 100% लागेल.
बघू का लागते की नाही मित्रांनो, कारण आजची लोकेशन लय भारी मित्रांनो आहे. चला मित्रांनो तिसऱ्या पगोलीकडे जाऊ आपण. तर मित्रांनो धोनीत पाटील आपली तिसरी पगोली टाकत आहे. तर धोनीत काय वाटतं तुला, काय लागेल इथे?
तर मित्रांनो आपली असं पाय आणि स्किन आहे, 100% इथं कुर्ली किंवा ढेंग्या लागणार.
आता धोनीत पाटील बोलला इकडे ढेंग्या लागेल. पाणी आत्ताच आलेलं आहे मित्रांनो. ही बघा कशी पगोली बसवतात, पद्धत शिकून घ्या मित्रांनो. तर चला आपण आता चौथी पगोली टाकून घेऊया. तर मित्रांनो हा बघा पाणी आत्ताच आलेलं आहे मित्रांनो. खतरनाक लोकेशन आहे मित्रांनो. इकडे चिमोडी ना ते मोठीच लागणार आहेत मित्रांनो.
मित्रांनो हा पाणी ना फुल एकदम भरेल आणि फास्ट भरतंय. बघूया किती चिंबोड लागतात.
हे बघा मित्रांनो अशी पगोली बसवायला लागते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
तर मित्रांनो इथे 100% काय ना काहीतरी लागेलच, मोठी लागतील मित्रांनो मला असं वाटते. तर चला आता पाचवी पगोली टाकून घेऊया. पाणी बघा किती भरत आलंय मित्रांनो. तर चला ते बघा तिकडे पण जायचं आपल्याला, पाहू शकता लोकेशन आजची खतरनाक लोकेशन आहे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली तर नक्की कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो, आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. तर चला हे आपली पाचवी पगोली राजभाद्रे टाकत आहे, पाचवी पगोली. बघूया काय लागते का नाही इकडे मित्रांनो. मला असं वाटते तर ढेंगेच लागतील जास्तीत जास्त.
मित्रांनो असा बघा आपली.
हे बघा असा मुंडक्या मित्रांनो कोंबडीच्या. मित्रांनो आजची व्हिडिओ खतरनाक होईल असं मला तर वाटते. लोकेशन बहुत खतरनाक आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो अशी पगोली बसवायला लागते. तरी बघा मागाशी बसली नाही पगोली, आता बसून झालेली आहे. तर चला मंडळी आपण जाऊया पुढे पगोली टाकायला.
इथं कुर्ली 100% आहे. जंगल बघा, अख्खा एरिया कसला आहे. ते 100% कुर्ली नाही लागली तर बोला मला.
मंडळी मी अलिबागकर या चॅनलला पण सबस्क्राईब करा जाऊन, माझा चॅनल आहे. व्हिडिओ आवडतीच नक्कीच बघा जाऊन, लिंक कमेंटमध्ये देतो. चला जाऊया आता. ही सहावी पगोली टाकून झाले.
बोल ढेंगे.
सो मित्रांनो इथे 100% ढेंग्या लागेल मित्रांनो. पाणी बघा तुम्ही गडूल आहे, पूर्ण गडूल आहे मित्रांनो. ह्या बघा किती फास्ट भरत आहे. तर चला पगोली टाकून घेऊया.
झाले, पुढे जाऊ पगोली टाकायला.
इकडे खतरनाक चिंबोरी लागतील. तर चला पुढे जाऊया,
मित्रांनो ही लास्ट पगोली दाखवतो, नंतर उकवताना दाखवतो डायरेक्ट.
डायरेक्ट उकवताना दाखवतो. चला ना आपण ही पहिलीच पगोली टाकलेली, राज म्हात्रे उकवत आहे. सो मित्रांनो हा बघा कसला ढेंगे आलेला आहे मित्रांनो. हा बघा बिग साईजचा ढेंगे आहे मित्रांनो. काम 25 झालेलं आहे मित्रांनो. चला आज मला असं वाटते खूप व्हिडिओमध्ये मजा येणार आहे मित्रांनो. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो.
मित्रांनो ऋतिक पाटील गेल्या उकवायला, बघूया काय लागते. मित्रांनो लागलेला आहे मध्यम साईजचा.
हा बघा मित्रांनो चांगला साईजचा आहे. तर राज म्हात्रे गेलाय पगोली उकवायला, बघूया काय काढतोय मित्रांनो. हा बघा कसल्या साईजचा ढेंगे आला मित्रांनो, कडक साईजचा, एक नंबर काम 25 झाला मित्रांनो. हा बघा कसल्या साईजचा आहे मित्रांनो, बघा ढेंग्या. पाणी बघा मित्रांनो लगेच किती भरलेलं आहे मित्रांनो. काय काढतोय कायच नाही मित्रांनो, फेल गेलेले आहे.
राज म्हात्रे बघू काय काढतोय. सो मित्रांनो कुर्ली लागलेली, चांगल्या साईजची कुर्ली आहे. बघा ही बघा मित्रांनो, चांगल्या साईजची कुर्ली आहे. काम 25 झाले मित्रांनो, चांगलीच लोकेशन आहे. पाणी बघा मित्रांनो, पहिलेच पाणीला किती भरलेले आहे. तर मित्रांनो पगोली भेटलेली आहे.
मित्रांनो कुर्ली लागले.
हे बघा मित्रांनो कसली कुर्ली लागली मित्रांनो, पाण्यात जाऊन खायत होती मित्रांनो. काम 25 झाले मित्रांनो, काम 25. बघा कसली कुर्ली आहे, कसली साईजची आहे.
कुर्ली रे
चला मित्रांनो काम 25 झालेलं आहे. ही बघा कसल्या साईजची कुर्ली आहे
वरती टाकते.
मित्रांनो. मागाशी कुर्ली लागलेली, आता ढेंग्या काढतोय मला असं वाटतंय राज म्हात्रे. कायच नाही मित्रांनो, पगोली फेल गेलेली आहे मित्रांनो. जंगलात टाकलेली पगोली राज म्हात्रे काढत आहे, कायच नाही मित्रांनो, फेल गेलेली आहे मित्रांनो. बघूया काय लागते काय.
मित्रांनो ढेंगे आलाय कुर्ली मित्रांनो, किती वजन आली बघोली.
कुर्ली बघा मित्रांनो, कसले साईजची कुर्ली आहे हे बघा मित्रांनो. काम 25 होते मित्रांनो, कसले साईजची कुर्ली काढे आज राज म्हात्रे काय तापलेला आहे मित्रांनो.
कुर्ली बघा
ही बघा कसली साईजची कुर्ली आहे, काम 25 मित्रांनो.
कसली लागले बघा.
मित्रांनो मागाशी कुर्ली लागलेली आहे, आता बघूया ढेंग्या काढते काय राज म्हात्रे. मित्रांनो खूप आतमध्ये पगोली आहे, कायच नाही मित्रांनो. ही बघा इथं काय काढतोय बघूया राज म्हात्रे. कायच नाही मित्रांनो, फेल गेलेली आहे. समोर तुम्ही दर्या बघू शकाल, पुरा भिजलेला मित्रांनो. मित्रांनो लागलेला आहे, चांगल्या साईजचा आहे.
कुर्ली आले.
कुर्ली आले मित्रांनो, कुर्ली बोलतोय राज, चांगल्या साईजची कुर्ली लागली मित्रांनो. हे बघा मित्रांनो, चांगल्या साईजची कुर्ली घेऊन आले राज.
चला
चला मित्रांनो जाऊया, डायरेक्ट बांधावर दाखवतो तुम्हाला. हो लांब आहे हो का.
बघ, तिथंच आहे, तिथंच आहे.
तर मित्रांनो बघूया काय लागते. ही बघा कुर्ली लागलेली मित्रांनो,
कुर्ली घे, कुर्ली घे.
आईची
चांगल्या साईजची कुर्ली आहे मित्रांनो, काम 25.
टाकीन उडी आम्ही पण.
मित्रांनो बघूया काय लागते, लागते ढेंग्या लागेल.
ए
तो मित्रांनो हा बघा कसला ढेंग्या आलेला मित्रांनो, हा बघा काम 25 मित्रांनो, लाट्या ढेंग्या लागलेला आहे. हा बघा, बघू शकता मित्रांनो, हा बघा मित्रांनो लागलेला आहे, बघू शकता, दिसत नसेल मित्रांनो. हा बघा घेतलेला आहे, चांगल्या साईजचा होता मित्रांनो. चला पुढची पगोली बघूया,
घे खागे द्या अख्खा घे कुठला तरी
बारीक आहे मित्रांनो. हा बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे मित्रांनो. तर आजची लोकेशन खतरनाक आहे मित्रांनो, खूप चिमोड लागले आहेत मित्रांनो.
माझा घे, माझा घे.
सो चला मित्रांनो तिकडे टाकू पगोल्या, डायरेक्ट दाखवतो तुम्हाला टाकतानाच. चला ही बघा कसली कुर्ली आहे मित्रांनो. असल्या जाम कुर्ल्या लागल्यात आपल्याला मित्रांनो. आज 7-8 तरी कुर्ल्या आहेत बघा. साईज बघा मित्रांनो,
हे अंड्याची कुर्ली आहे मित्रांनो.
अंड्याची कुर्ली आहे मित्रांनो. बघ बोलतोय राज म्हात्रे. ही बघा मित्रांनो, आज काम 25 आहे, काम 75 झालेलं मित्रांनो. काम 75 बघा, खतरनाक काले काष्टीचे मित्रांनो. अजून आहेत, दाखवतो तुम्हाला. धर अशीच राजमध्ये पहिलीच पगोलीत काय काढते काय ना मित्रांनो, फेल गेलेली आहे. बांधावरची पहिलीच पगोली होती. चला दुसऱ्या पगोलीकडे जाऊ. बहुतेक तर ढेंग्यात लागेल. तर मित्रांनो हा बघा लागलेला आहे, चांगल्या साईजचा आहे मित्रांनो. हा बघा मात्र पगोली उकवायला झालंय, बघूया हाय वाटतं बोललाय मित्रांनो. लागलेला आहे हा बघा, चांगल्या साईजचा आहे, बिग साईजचा आहे. घेऊया. काय काढतोय राज. सो मित्रांनो कुर्ली लागलेली आहे बघा, चांगल्या साईजची आहे. कडक काम 25 केला मित्रांनो राज म्हात्रेंनी, बोलल्याप्रमाणे लागले. जबान तरी काय जबान मित्रांनो. मित्रांनो हा धोनीत पाटील काय काढते बघूया मित्रांनो. चांगल्या साईजचा लागलेला आहे बघा, कुर्लीच आहे कुर्ली मित्रांनो.
कुर्ली
जबान तरी काय मित्रांनो, जबान तरी काय धोनीत पाटीलची मित्रांनो.
साईज बघा, साईज बघा.
चांगल्या साईजची कुर्ली काढलेली आहे
मला वाटलेला
म्हात्रे
लागला ढेंग्या
मित्रांनो. ढेंग्या लागलेला आहे बघा, चांगल्या साईजचा ढेंग्या मित्रांनो. आज लोजरवून टाकला मित्रांनो. ढेंग्या बघा, ढेंग्या साईज बघा मित्रांनो.
साईज बघा, साईज असला.
तो मित्रांनो मागच्या पगोलीत आपल्याला ढेंग्या लागलेला. आता बघूया राज कुर्ली काढतोय का ढेंग्या.
कुर्ली
मित्रांनो कुर्ली लागलेली आहे बघा, एक नांग्याचे आहे. काम 25 मित्रांनो, कुर्ली लागलेली आहे
मित्रांनो. दोन बघाचे बोले कुर्ल्या लागल्या आणि एक ढेंग्या लागल्या. आता परत एक कुर्ली लागले.
मित्रांनो. काम 25 काय लागतो मित्रांनो,
काम 25 आहे आपला. चल लागलाय कुर्ली.
लागला मित्रांनो, कुर्ली लागलेली आहे बघा, चांगल्या साईजची कुर्ली आहे मित्रांनो. काम 25 मित्रांनो, कुर्ल्याच लागतात मित्रांनो. तो मित्रांनो हा बघा किती पाणी आहे, राजमध्ये जातोय. विचार करू शकता पाणी किती आलेलं आहे मित्रांनो. दिसतंय का मित्रांनो? बघा पाणी बघा मित्रांनो, कंबरभर पाणी आहे मित्रांनो. या पाण्यातून आपल्या पगोल्या उकवायला लागतात मित्रांनो. व्हिडिओ आवडली तर नक्कीच कमेंट करा, कशी व्हिडिओ वाटली पण कमेंट करा मित्रांनो. काढतो मित्रांनो, कायच नाही मित्रांनो, फेल गेलेले आहे. बघूया काय लागतोय. राज उकवायला गेलाय, कायच नाही मित्रांनो, वट लागलेला आहे मित्रांनो, कायच नाही लागत मित्रांनो. राजला दोन दोन लागलेले बघू शकता. ही बघा कसली आहेत मित्रांनो, काम 25 कुर्ली आहेत दोन्ही पण.
दोन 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 ढेंगे आणि कुर्ली आहे मित्रांनो.
या बघा मित्रांनो, ढेंग्याने जोडपात आलाय मित्रांनो. हा बघा काम 25 मित्रांनो.
घे घे.
काढत आहे, मगाशी दोन आलेले आहेत, आता 4 काढतोय बघा. आता कायच नाही. ही बघा दिसतंय इथनं चिंबोडा, बघूया काय आहे. बघा चिंबोडा आहे मित्रांनो. हे बघा दोन दोन लागलेत मित्रांनो. ही बघा चांगल्या साईजचे आहेत मित्रांनो लागलेले. आता बघूया दोन येतात का एक.
हो बघा मित्रांनो, बारीक आहे, घेऊ आपण. टाकलेली पगोली आहे, चिंबोड आहे नक्की. ते बघा बुरबुऱ्या काढतोय. ए मित्रांनो ढेंग्या लागलेला आहे, चांगल्या साईजचा ढेंग्या.
कुठं आहे पण तो?
आहे तिथंच आहे. हो बघा मित्रांनो ढेंग्या, हा बघा चांगल्याच साईजचा लाठ्या मला कुर्ली मित्रांनो लागलेले. हो बघा टाती आपली. आणि इकडे पाणी बघा मित्रांनो किती भरलेलं आहे, फुल पाणी येतं मित्रांनो. काम 25 झालेलं आजच्या दिवसात मित्रांनो. जाम चिंबोड लागलेत आपल्याला. हे बघा झोला भरून मित्रांनो, हे बघा काम 25 आहे मित्रांनो आज. बघा किती चिंबोड लागलेले आहेत, नुसत्या कुर्ल्याच लागतात मित्रांनो. चला मित्रांनो आता दाखवूया. बघा 3 कुर्ल्या दिसतात लागत. अरे बघा ही पहिली, ही दुसरी मित्रांनो आणि ही तिसरी. काम 25 आहे मित्रांनो आज. सो मित्रांनो बघूया जाता जाता काय लागते काय. आता आपण जात आहोत घरी. लागलेले मित्रांनो, मीडियम साईजचे आहे बघा मित्रांनो. काय लागते मग अशी बोलते ढेंग्या लागेल. दोन दोन लागलेत मित्रांनो, दोन दोन मीडियम साईजची दोन दोन लागले ती बघा. काम 25. बघोली चिंबोड आहे, बुडबुडे काढत होता. बघूया आहे काय. हे बघा मित्रांनो दुसरा कुर्ली आहे का ढेंगे? ढेंगे आहे मित्रांनो.
डेंगे.
हे बघा ढेंग्या लागलाय, दुसरा ढेंग्या लागला इथंच मित्रांनो. काम 25 मित्रांनो, फास्ट खेच मित्रांनो. डबल दोन दोन लागलेले आहेत बघा, डबल दोन दोन लागलेत मित्रांनो. घेऊया ना मित्रांनो. हे बघा कुर्ली काढून आणले राजनी, चांगल्या साईजची बोलते आहे. ही बघा कडक कुर्ली काढले, दिसते काय
दिसत ना अंग यावं.
मित्रांनो. पगोले आपल्या काढून झाले तर या बघा राज पाटील आणि या बघा आपल्या पगोल्या काढून झालेल्या आहे. सो मित्रांनो परतीचा प्रवास चालू करतो मित्रांनो. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो मित्रांनो चला बाय बाय, टेक केअर.